नमस्कार मंडळी, आज आपण करतोय चटपटीत अशी पेरूची भाजी. या भाजीमध्ये आपण कांदा लसणाचा वापर करणार नाहीये. भाजी चवीला इतकी छान होते, पोळीबरोबर तर छानच लागते, त्याचबरोबर नुसती खायला अगदी मस्त लागते. यासाठी पेरू घ्यायचे, पेरू फार पिकलेले नसावेत. पेरू धुवून घ्यायचे आणि त्याच्या फोडी काढून घ्यायच्या आहे. तुम्ही बियांसहित भाजी करू शकतात, परंतु मी बिया आणि बिजा बियांच्या बाजूचा गर बाजूला काढला आहे आणि त्यापासून आपण बनवणार मस्त असा peru cha juice खूप छान होतो आणि याच व्हिडिओमध्ये त्याची रेसिपी दिली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे दोन चमचे धने, एक चमचा बडीशेप घेतली आहे, एक चमचा जिरे घेतले आणि दहा ते बारा घेतली काळी मिरी. आपण याला मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे आणि याला एक छान असा मस्त सुगंध येतो. हे थंड होऊ द्यायचं आहे आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. वाटताना आपण काय करायचं आहे, याची जी पूड करू ती फार बारीक अशी पूड नको व्हायला, थोडीशी जाडसर अशी पूड करून घ्यायची. कढईमध्ये तेल गरम केलं आहे, तेल पण अगदी अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की कढीपत्त्याची पानं घातली आहे, त्याचबरोबर जरासा हिंग घालून घेतला आहे. त्यानंतर दोन थोड्याशा फोडीना आपण फोडणीमध्ये घातल्या आहे, जेणेकरून आपली फोडणी जळणार नाही. त्यामध्ये घातली हळद आणि त्याचबरोबर लाल तिखट. हळद लाल तिखट छान परतलं गेलं की त्यानंतर आपण त्यामध्ये उरलेल्या पेरूच्या फोडी घालायच्या. धना पावडर यामध्ये घातली नाही, कारण आपण धन आपण जो मसाला केला आहे ना त्यामध्ये आपण धने ऑलरेडी घातलेले आहेत. आता हे छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालायचे, चिमूटभर साखर घालायची आहे. तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये चाट मसालासुद्धा घालू शकतात. त्यानंतर मी आपण केलेला मसाला घातलेला आहे, तो चांगला चमचाभर मसाला घालायचा आहे. आणि आता एक कढईवर आपण झाकण ठेवलं आहे, झाकणावर पाणी ठेवलं आहे, जेणेकरून आपले पेरू मस्तपैकी शिजून येतील आणि लवकर शिजून येतील. तुम्हाला अंगच्या रस्स्याची भाजी आवडत असल्यास तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा या भाजीमध्ये घालू शकतात. मी मात्र अगदी कोरडी केलेली भाजी आहे, टिफिनसाठी छान आहे, मुलांना तर फारच आवडते ही भाजी. तर अशी ही भाजी आपली तयार होते. वरतून कोथिंबीर पेरली की मस्त अशी भाजी तयार होते. आता करायचं आहे आपल्याला याच्या ज्या फोडी आणि गर राहिला आहे त्यापासून आपण करणार आहे ज्यूस. यासाठी हा गर मिक्सरमध्ये घालून घ्या, त्यामध्ये साखर घालायची आहे, मीठ घालायचं आहे, थोडंसं काळं मीठ घालायचं आहे, मिक्सरला फिरून घ्यायचं आहे, पाणी ॲड करायचं आहे, गाळून घेतला की तुमचा peru cha juice तयार.